भारत माता की वंदे, वंदे, वंदे मातरम, मातरम.
भारतीय सैन्याच्या ऑपरेशन सिंदूर या यशस्वी कारवाईनंतर देशभरात आनंदाचा उत्सव साजरा करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर मुलुंड परिसरात भारतीय जनता पक्षाच्या वतीने तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. शनिवार 17 मे रोजी ही पदयात्रा मुलुंड पूर्व येथील छत्रपती संभाजीराजे मैदान येथून सुरू होऊन गव्हाणपाडा, मुलुंड पूर्व railway station, NY cinema, Suyog society, Hanuman Chowk मार्गे काढण्यात आली. या यात्रेचे नेतृत्व मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचा यांनी केले. यावेळी माजी नगरसेवक प्रभाकर शिंदे, नंदकुमार वैती, समिता कांबळे तसेच भाजपचे पदाधिकारी विरल शहा आणि इतर अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तिरंगा पदयात्रेद्वारे ऑपरेशन सिंदूरच्या यशाचे कौतुक करत देशभक्तीचा उत्साह व्यक्त करण्यात आला. संपूर्ण परिसर भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी दुमदुमून गेला होता.
आपले देशाचे यशस्वी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारतीय सैन्यबल यांनी पाकिस्तानमध्ये घुसून ऑपरेशन सिंदूर याचा भव्य यश मिळवलं आणि म्हणून आपल्या भारतीय सैन्य बल व पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या समर्थनात आणि ऑपरेशन सिंदूरचा जो यश आपल्याला भेटलेला आहे ते साजरा करण्यासाठी मुलुंड पूर्वेला छत्रपती शिवाजी संभाजी महाराज मैदान पासून गव्हाणपाडा, चिंतामणी देशमुख उद्यान, मुलुंड पूर्व, हनुमान चौक आणि मग या कॅम्पस सर्कलवर ही यात्राचा समारोप झालेला आहे. आणि मुलुंड पूर्वमध्ये पूर्ण यात्रा आम्ही जिकडजिकडनं निघालो, मुलुंडकरांचा, नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला पाहायला भेटला आणि एकंदरीत पूर्ण मुलुंडमध्ये आज एक देशभक्तीचा वातावरण आम्हाला पाहायला भेटला.